हॅलो, हाय, मी मालिनी. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज सकाळी सकाळीच हे एक पहिलं काम केलं, ते म्हणजे मी टेरिसवर आले आणि टेरिसवर आल्याच्यानंतर मला माझे झाडं आज खूप चांगले वाटायला लागले, कारण 2 दिवस झालं पाऊस पडत होता. आणि मी काय केलं होतं माहीत आहे का, झाडं हे पावसाळ्यात लवकर वाढून त्याला थोडेसे फुलं वगैरे येण्यासाठी, कळ्या येण्यासाठी, आणि फुलं येतच नव्हते उन्हाळ्यामध्ये. मग मी त्याला कळ्या येण्यासाठी काय केलेलं आहे, थोडीशी त्याची कटिंग केली होती. आणि खरंच या पावसामुळे मग ते एवढे मस्त झाले का नाही. आणि उन्हाळ्यामध्ये ते झाडं वाळत होते, त्यामुळे मी काय केलं, त्याच्या बुडाशी असे छोटेसे एक वारले किंवा आपण त्याला छोटे गाडगे म्हणू शकतो बघा, किंवा मडके म्हणू शकतो. आता तुमच्याकडं त्या खापराच्या जे छोटं ते बोळकं टाईप असतं त्या वस्तूला काय म्हणतात काय माहीत नाही. तर मी ते त्याच्या बुडाशी ठेवत होते. पण आता कसं पाऊस सुरू झालेला आहे आणि कधी कधी पाऊस पडायला, एखाद्या दिवशी ऊन पडतं आहे, तर त्या झाडांना भरपूर पाणी सुटल असंही नाही की त्याला भरपूर पाणी लागतंच बघा झाडांना. आणि कटिंग जर झाडं आपण केले तर त्यावेळेला पाणी हे आवश्यकच आहे. त्यामुळे तशी मी देखरेख केली. आणि काय झालं, रात्री TV बघत असताना TVची रेजच अशी बरोबर येत नव्हती आणि चित्र पण बरोबर दिसत नव्हते, खुरखुर करत होते. म्हटलं नाही, या ते जे अँटेना आहे त्याच्यावर थोडंसं पाणी पडलं होतं आणि मग त्या अँटेन्यावर पाणी नाही पडण्यासाठी आणि जरी पडलं तरी त्याचा जो काही परिणाम आहे पाण्याचा ते आपल्या याच्यावर नाही होण्यासाठी मी त्याला थोडीशी कॅरी बॅग लावून घेतली. पण ती कॅरी बॅग व्हाईट कलरचीच लावायची. कसं प्रत्येक कलरचं एक वेगळं महत्त्व असतं, कारण त्या समोरच्या याच्यावर ते चॅनल आपले त्याच्यामुळे येतात. आणि जर आपण कलरची कॅरी बॅग लावली तर ती थोडी अशी जाडसर पण वाटते. त्यामुळे मी त्याला पांढरीच लावून घेतली. आणि बघा, खूप मस्त माझ्या याला फुलं पण आज उगवलेले आहेत 2-3 आणि आता कळ्या पण येत आहेत. तुम्हाला म्हणलं होतं ना की पावसाळ्यामध्ये थोडं म्हणजे उन्हाळा होता आणि पावसाळ्यात उन्हाळा होता तर ते फुलं जास्त येतच नव्हते. आणि मी त्याच्यामुळे त्याला थोडीशी आता या झाडाची पण कटिंग केली होती या खालच्या, तर त्या झाडाला पण खूप छान अशी फुलं येत आहेत. आणि माती बघा किती वाळलेली होती आणि कालच्या पावसानं थोडंसं टवटवी ही झाडावर आलेली आहे. आता उन्हाळ्यामध्ये झाडे वाळू नये आणि पावसाळ्यामध्ये त्याला जास्त पाणी होऊ नये, त्याच्यातलं पाणी झिरपून जावं म्हणून खरंच हा एक उपाय आपल्याला झाडाच्या सभोवताली करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, आपल्या ज्या नारळाच्या जटा असतात, आता तुमच्या सर्वांना जवळपास नारळाच्या जटा माहीत असतील. त्या नारळाच्या जटा जर तुम्ही घेतल्या तर त्या नारळाच्या जटांपासून तुम्हाला बरंच म्हणजे याला ह्या नारळाच्या जटा काय करायचं, तुम्ही बारीक करून घ्यायच्या. बघा, मी त्यामध्ये असं बारीक करून टाकलेले आहेत. त्यामुळे सुद्धा झाडांचा हिरवेपणा राहतो, झाडाला फुले येतात आणि जास्त ज्या वेळेला पाऊस होतो ना, आपले पावसात झाडे असतात आणि जास्त पाऊस पडत असला तर झाडे ही पिवळेसुद्धा पडत नसतात. म्हणून ते नारळाच्या जटाचं बारीक तयार करून घ्यायचं. म्हणजे तुम्ही मिक्सरनं करा बारीक त्याचे हे करून किंवा मशीनद्वारे कसे तरी तुम्ही त्याचं बारीक बारीक तयार करून घ्या भुस्सा, म्हणजे अर्थात त्याला भुस्सा म्हणायचा आणि भुस्सा तयार करून ते झाडाच्या सभोवताली आपल्याला टाकायचं आहे. त्यामुळे खरंच खूप छान झाडे हे वाढतात. आणि आज झाडांकडे बघून माझं पण मन प्रसन्न झालं. आज थोडं बाहेर जायचं होतं, पण आपल्या साहेबांची तब्येत काही बरोबर नाही आज, त्यामुळे आता सोबत कोण येईल हाही प्रश्न पडला होता. थोडं बँकेतलं काम होतं तर. आणि हे तर झाड बघा संपूर्णच वाळलेलं आहे. आणि आता सकाळची वेळ, झाडांची देखरेख झाली आणि त्यानंतर आपली पूजाही करून घेतली, कारण आज गुरुवार होता आणि गुरुवारची पूजा लवकरच केली. असं दररोज तर आमचे साहेबच पूजा करतात, पण आता त्यांना ताप येत होता, ते काही लवकर उठलेले नाही आहेत, त्यामुळे मी ते उठायच्या अगोदर झाडांची देखरेख आणि थोडीशी आपली ही पूजासुद्धा करून घेतली. आणि व्यवस्थित पूजा जमली का नाही काय माहीत. त्यांनी कसं माहीत आहे का, दररोज खूप छान पूजा करतात आणि ह्यांच्या हातची पूजा मला खूपच आवडते आणि देवांना पण खरंच ते आवडत असेल, कारण मला दररोज सकाळी म्हणजे उठून आपण जी काही देवपूजा करतो ती सवयच नाही आमच्या साहेबामुळे. आणि खरंच एखाद्या व्यक्तीचं जर तब्येत बिघडली आणि ती व्यक्ती जर दररोजच्या आपल्या डेलीच्या टाईमला उठत नसेल तर आपल्यालासुद्धा चुकल्यासारखं वाटतं. आणि खरंच खूप असं सकाळी मोकळं मोकळं वाटत होतं, म्हणून मी सकाळी सकाळीच मग आज थोडासा गच्चीवर फेरफटका मारला आणि झाडांची थोडी देखरेख केली. त्यानंतर म्हटलं चला आता पूजा झालेली आहे, थोडंसं किचन वगैरे आपण आवरून घेऊया. आणि किचन आवरताना खरंच एक प्रश्न आला की बाबा ह्यांना एवढी रात्री ताप आली होती 12 वाजता आणि आता जवळ आपल्या मुले नसतील, बाहेरगावी शिकायला असतील तर खरंच प्रश्न पडतो. जर आपले मुले घरी असतील तर आपण त्यांना म्हटलं असतं कोणत्याही वेळेला की जा बाबा बाहेरून जाऊन तू सकाळी 4च्या नंतर मेडिकलहून का होईना गोळी आण. पण खरंच आपल्याला आता कितीही पुढे गेला जमाना आणि खरंच खूप स्त्रीमुक्ती झाली तरी आपण खरंच सेफ नाही आहे, सुरक्षित नाही हे तेव्हा कळालं. कारण सकाळी 4, 5, 6 वाजेपर्यंत माझी हिंमतच झाली नाही आहे की जाऊन मेडिकलहून आपण गोळी आणावी किंवा डॉक्टरांना बोलवावं म्हणून. ज्या वेळेला सूर्योदय झाला त्यानंतरच ह्या सर्व गोष्टी आपल्याला करता आल्या, म्हणजे गोळी आणणं, चेक करणं साहेबांना, कारण त्यांची खूप तब्येत बिघडलेली, ताप आलेला होता आणि त्यावेळेला कुठंतरी मुलांची कमी वाटली आपल्यासोबत. नाही तर एरवी दररोज असं काही वाटत नाही आहे मला की मुले सोबत नाही, चला ते त्यांचा अभ्यास करतायत, त्यांचं भविष्य घडवत आहेत, मग आपल्याला करमत नाही, अशा गोष्टी डिस्टर्ब आपण त्यांना करायच्या नाही आहेत. ते मजेत राहतात, आपणही आता आपल्याला थोडं चुकल्यासारखं वाटतं, करमत नाही, तरी चला आपण त्या गोष्टी बाजूला ठेवूया. कारण असं ठेवल्याशिवाय आपल्याला म्हणजे कसं जगणार आपण. आता आपण जर ठरवलं त्यांना आपल्यासोबत ठेवायचं तर त्यांचे काही कोर्सेस असतात, त्यांचे जे शिक्षण असतं, एज्युकेशन आपल्या इथं होणारच नसतं. त्यामुळेच तर म्हटलं आता असं सकाळचा चहा, साहेब तर काय उठले नाही, त्यांचा चहा नंतर करूया आणि आपला चला आता चहा बनवून घेऊया. दूध पण यायचं राहिलेलं होतं, हे कालचं दूध थोडंसं शिल्लक राहिलं, कारण आता साहेबांची तब्येत बरोबर नाही, तर ते डॉक्टरांनी त्यांना जास्त चहा पण घेऊ नका म्हणून सांगितलेलं. तर त्यामुळे त्यांना मी चहा देतच नव्हते, खोकला येईल म्हणून तापीमध्ये. मग त्यांना काळा चहा देत होते, त्यामुळे थोडंसं कालचं दूध पण शिल्लक राहिलं. आणि चहा वगैरे बनवून आणि रात्री जागरण पण झालं. आता ताप साहेबांना आली तर जागरण तर होणारच थोडंसं. मग आता थोडंसं जागरण झाली तर डोकं पण खूप दुखत होतं. मी म्हटलं चला आज आता चहा तर बनवताना चहामध्ये मी एक असं पावडर तयार करून टाकत असते बघा. कधीमध्ये मला खरंच चहाचं डोकं फार दुखत असलं आणि आपला साधा चहा घ्यावा असा वाटत नसला तर ती पावडर मी चहामध्ये टाकत असते. आणि अगोदर आपण चहामध्ये साखरपत्ती वगैरे घालून ठेवायची आणि त्यानंतर हे पावडर टाकायचं. तर आता हे पावडर बघा माझं पण संपत आलेलं आहे, आता बनवावंच लागेल, थोडं राहिलं, पण तरी हे 7-8 दिवस तर कसंही जातं, कारण खूप थोडंसं टाकायचं असतं. ह्या पावडरमध्ये मिरे आणि आपलं अद्रक म्हणजे वाळलेली अद्रक म्हणजे सुंठ, मिरे, विलायती असं यांचं मी पावडर तयार करून ठेवलेलं आहे बघा. विलायतीमुळे चव पण छान लागते आणि सुंठ आणि मिऱ्यामुळं पण खूप आपल्याला डोकं राहतं. साहेब उठतील तर त्यांच्यासाठी आपण म्हणजे त्यांना तेलाचं काही खायचं नव्हतं, त्यामुळे त्यांना लसणाची चटणी आणि थोडीशी म्हणजे असं भाकरी वगैरे थोडं काहीतरी द्यावं, कारण डॉक्टरांनी तसं सांगितलं की तेलकट देऊ नका. मग आता भाजी करायची म्हटलं तर तेल लागतंच. मग आता लसण जास्त आणि त्यामध्ये चटणी कमी टाकायची आणि जिरे, लसण, मीठ ह्या सर्व गोष्टी टाकून बिना तेलाची चटणी मग लसणाची आपण तयार करूया, कारण बिना तेलाची जी लसणाची चटणी आपण करतो ती टेस्ट पण लागते आणि भाकर चटणी ही तोंडालासुद्धा तापीमध्ये चव खूप आणत असते. कारण बघा आपल्याला एकतर तेलकट खायचं नाही आणि बिना तेलाची चव खरंच आपल्या जिभेची खूप आता कमी झालेली आहे. प्रत्येकालाच तेलाची चव एवढी झालेली आहे, पण तापीमध्ये जर तेल आपण खाल्लं तर कवळ होण्याची भीती असते आपल्याला, कावीळ. तर त्यामुळे आपण साहेबांसाठी ही चटणी बनवलेली आहे लसणाची, त्यांना लसणाची चटणी आणि थोडीशी भाकरी आपण आता ती एक अर्धीच भाकरी खात आहेत, जेवढी बनवली तेवढी आता करून घेऊया. तर चला, चटणी तर छान दिसत आहे, साहेबांना आवडली तर चांगलंच. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.